स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी रोहिणी निघाली माहेराला. रोहिणी, काय कारण आहे माहेराला आज जायचं?
रक्षाबंधनला गेले नव्हते म्हणून आज चालली आहे. देवराईला सुट्टी 2-3 दिवस म्हणून चालली आज.
का गेली नाही मग तू?
जायचं होतं, तुम्ही नव्हते घरी म्हणून. एसटीने जायला.
तिने जायचं ना.
बारीक बाळ आहे त्याच्यामुळे नाही ना पाठवलं. आज जाईल.
बाजार नाही त्याला.
काय बाजार? बाजारच नाही अजिबात. यायला अवघडच आहे. काय शेतकऱ्याची काय अवस्था असते. बाजार नाही भेटला का डायरेक्ट रोप उपटून टाकायला लागते. ओव्या पिकात नांगर सोडावं लागते. हे का खणतोय?
काय गवारीला बाजारच नाही आणि कांद्याची लागवड करायची आहे, त्यामुळे रोप टाकायची त्याला.
कांद्याचं रोप टाकायचं म्हणून खणतोय काय? पहा मित्रांनो, रोहिणीचा भाऊ गावावर उपटून टाकतोय.
मग कसं करणार? कळत नाही.
नाही तुम्हाला येतोय का आवाज? ये. आला आला आला.
मला का ठेवते?
आवाज येईना त्याचा. सर देवराज.
पप्पाकडनं करते ना एकदा. ए, ना, करते ना.
जमलं जमलं का? हे कुठे चाललंय आपलं? असं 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 दाखवतो. सरसरक लागन.
तू कुठं आली रोहिणी?
माहेरी.
कशाला?
रक्षाबंधनला.
हे का?
8 दिवसांनी.
एवढे दिवस का नाही आली?
आम्हाला आणायला कोण नव्हतं म्हणून. आज कुठं चाललंय आपण?
चाललो घरी. कुठं चाललो आता?
गोडेगावला.
हा.
हे काय चाललंय देवराज? काय करतोय देवराज? काय ते?
चाबूक.
मी वाजवू का?
पप्पाला वाजू.
दरबार मला जमतं का?
तुम्हाला जमतोय का बघा बरं.
लय जमतोय, लय जमतोय.
जा सोडा सर ना. हा सरका सरका, बरोबर. ओके जा.
जाऊ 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 जाऊ, तुम्ही जाऊ. माग या.
ओ बॅटरी 16% चार्जिंग आहे तुमची.
जाऊ दे.
1 2 3. अयो इथली माणसं पळून जाते वस्तीतली. बघू दे मला एकदा, मला एकदा करू द्या ना. देवराज
कसं करू पप्पा सांगा तुम्ही.
दे ना, मी करू
अरे सांगा ना.
फिरवायचं ते गोल आणि झटका द्यायचा.
दे.
हे खाली नाही आपटायचा, वरती हवेत.
अयो उडी लागलं मला जोरात.
सॉरी.
नाही ना दे. देवराज लागलं जोरात.
हो आलं आलं.
हा असंच करायचंय.
बाप किती करा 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 करा.
शाबास.
आलं का?
हा असंच.
हवेत ना.
मला नव्हतं पाहुण्याचं मी बघितलं. Sir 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 sir
मला पण अरे चाबूक वाजवशी नाही.
बस झालं. आबाची सोडी काय नाही.
कसं झाले निळं काळं आकाश.
कुठे आहे आपण?
पावसाची शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे इकडे.
काय आहे? म्हणूनच जायचंय लवकर. काय अरू अरू तुला यायचं गोडेगावला? यायचं का? यायचं का मामासोबत?
ओळख करून दे.
हे आमची आरू आणि हे आमच्या इकडे वर बघा, वर बघा, हे आमचे पप्पा. इकडे नाही, इकडे नाही, आमचे पप्पाला असतायत, आमच्या पप्पाला असतायत.
लाजतात का?
हा आमचा आर्यन दादा. आर्यन दादा इकडे असं समोर समोर ये, समोर ये इकडं लवकर.
पुढून ये, पुढून ये.
हा ओंकार. आणि ही आमची समुदाय, ही छोटी समुदाय, छोटी बहीण सगळ्यात.
बहीण आहे ना तुझी? आणि तो शेजारी येतो कोण आहे?
हा हा माझा मुलगा आहे.
हा
हा हा ही माझी बहीण.
आणि ही तुझी बहीण.
हा आहे ना हिचा मुलगा आहे. हा हिचा मुलगा आहे. आणि हे आहेत ना आरूचे बाबा आहेत, लपून बसतात ते, लय लाजतायत.
दोघात एक पिशवी काढा पाहिजे.
आणि
काल असतं ते तुझे पप्पा.
ते व्हिडिओ मध्ये नको यायला म्हणून लागते.
अवतारच आहे म्हणलं कसं काय होणार?
अवतारच काय, शेतकरी म्हणल्यावरती शेतकऱ्याचा अवतारच असा असतो.
शेतकरी म्हणल्या चालणार. शेतात मजा आली का तुम्हाला?
हा.
मी रस्त्यावर वाजून बघतो एकदा.
गाडी आहे.
आरू सरक बाजूला.
हे इकडे देवराज, इकडे रस्त्यावर नको जाऊ.
गाडी आली,
कुठं चालला तिकडे चाबूक घेऊन तो येडा आहे का काय तो?
गाडी आली. चलो
मम्मी, हा वाजला.
हो चला.
पापा वाजला.
देवराज चला, वर जायचंय.
काका, चल.
चल रे चल देवराज, जायचं.
वाजला पण वल्लत नाही वाजत हा.
भाकर खा टॉमी. टॉमी भाकर खा. आई म्हणली भाकर लोळू लोळू देते मग खा.
वाजला.
टॉमी
वाजतो नाही कडं.
खाऊन घे, कंटाळा आलाय मला. चल टॉमी. आपण हे केलं ना, ऐ तुम्ही दूध दाखवलं ना, दूध दाखवलं, गाय कोण दाखवलं?
अरे गोटा दाखवायचं.
चला चला ना.
हे आहे रोहिणीचं घर. कसं मस्त झाड आहे फार.
त्यांना जायचं, कामाला जायचं.
हे झाड मी लावलेलं आहे.
कधी? लॉकडाऊन मध्ये.
लॉकडाऊन मध्ये झाड लावलेलं झाड आज कसं मस्त झाले.
कोण आहे तिकडे पण लावलं.
ते पण लावलेलं आहे.
चला ना चला ना, चला ना, चला ना, चला ना. मम्मी 2च मिनिटं झालो आम्ही.
चला पुढे.
2 मिनिटं झालं जायचंय आम्हाला.
इकडे काय?
बाग आहे.
तुझा भाऊ बघ तिकडे झोपलाय.
भारी.
ते फुलं चालू. आडवं. ते काय आहे? आडवं.
बाजरी दाखवली का?
आता या डोंगरात गाया चरायला जाणार. आता मम्मीची बाजरी बघू आपण.
मम्मीचे का पप्पांचे?
काटे बघ देवराजा.
हा.
अशी मम्मीची बाजरी आहे.
चला वरती जाऊ आपण तिकडे.
दिसतंय काय? आता हे पण वरून दिसलं असतं छान. ही वरची छान दिसली असती वरून. आता सध्या हे दाखवा त्यांना. अशी बाजरी आहे. हे पण आहे, हे पण.
चला वरती जाऊ.
इथं जा थोडंसं तुम्ही आता वरती. मग वस्ती दाखवा. हे असं डोंगरात आहे. इकडं खूप भारी वाटतं आल्यावरती.
मम्मी इकडे ये ना माझ्यासोबत.
आणि तो पिल्या खिडकीतनं बघतोय मला कशी बोलती म्हणून. पिल्या पळाला.
वरून दाखवतो ना.
वरून नाही, इकडनं रोड जायला बाहेरून.
पप्पा इकडनं चला ना एक मिनिट.
सरक नको, चल. चप्पल नाही घातली मी, अशी चालली. सकाळ झालं काय गांजा व्हिडिओ काढायला. हे पप्पा माझे राखण करते ते बाजरीची बरं का अशी. कारण का बाजरीला ना लय पाखरं येतात खायला. थोडीफार खाऊन जातात, पाणी बिणी प्यायला घरी गेले ना का ते त्यांचं पोट भरून जाते बरं का. पप्पा पाणी प्यायला गेले ना घरी तर पाखरं बाजरी खाऊन जाते थोडीफार, ते पोट भरून जाते. सारखे पाणी प्यायला जाते, त्यांना जेवायचं असतं तर ते गेले का पाखरं येते आणि खाऊन जाते. ही अशी बाजरी आहे. ते कशी बाहेर काढतात बघा.
एकच मिनिट.
हो, डाप लागली मला डोंगराला.
ते कसे वाजवतात पाहू.
वाजवा एकदा बघू द्या कसं वाजवता. हा बस.
वा वा वा.
तिथं माळा केलाय बघा कसं बसायला. ते माळ्यावर बसत नाही, डोंगरात फिरत असत. ते बघा.
काय म्हणताय, बाजरी कशी काय?
चांगले.
चांगली.
तुम्ही रक्षण करताय पाखरे
मग काय, बागा खात पाणी बिणी प्यायला जातात.
थोडीफार बाजरी खाऊन जातात पाखरं,
त्यांच्या हिश्श्याचं म्हणलं ते खाणारच ना.
मग काय,
हा निसर्ग आहे सगळा आपल्या सगळ्यांचा आहे.
त्यांना नको का थोडंफार राखण करते. मला येऊ दे ना, आवाज यायचा लांब तुम्हाला. ते राखण करतात बरं का, पण ते पाणी प्यायल्यासारखे जातात दिवसभर. मग पाखरं येतात थोडेफार का ते त्यांचं पोट भरून जातात. तर मग ह्या येतात नुसतं हा हो करतात का चालले घरी, परत येतात थोडं फिरी मारतात का चालले घरी. पाखरं मस्तपैकी चरून जाते तिथं.
डावरा मारा.
एक मिनिट.
आणि तिथं तो का तसा माळा केलाय बसायला, त्या माळ्यावर तो बसत पण नाही. दिसला का तो माळा तिथं तुम्हाला? दिसला का?
एक मिनिट झालं. पुन्हा देतो ना मी देणार.
तिथं माळा केलाय तो का तिथं दिसला का?
एकदा एकदा फक्त एकदा एकदा
हा
आणि त्या माळ्यावर बसतच नाही, ते डोंगर डोंगराने फिरत असतात नुसतं.
एकदा एकदा एकदा.
इकडे हरणं भरपूर आहे ना?
मोर पण आहेत.
आता मग ससा पळाला.
खाली येतात का हरणं?
तर बघा हरिण, तर बघा हरिण, तर बघा तो का तो का तो का झूम करा, झूम करा, झूम करा.
कुठे? हा हा हरिण बघायचं आता दिसतंय का? झुम डोंगराला दिसतंय, दिसतंय,
त्या डोंगराला दिसलं का? तो का तो का व्हाईट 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 दिसलं का?
दिसलंय, पण ते एवढं लांब आहे कॅमेऱ्यात नाही ते.
कुत्रे घाल नाही
हरिण हरिण
हरण आहे, हरण,
हरिणच आहे ते.
हरिणच आहे ना?
हा नाही एवढं लांब नाही ना, झूम केलं मी फुल.
झूम नाही होत का एवढं लांब?
अजून करा.
लय लांब आहे.
ते इथे
अरे
आता तिथं एक बसलेलं आहे, दिसलं का?
कुठं कुठं?
तो का तो का तो वर किनारे दिसलं का? ते बोराटीच्या झुपका त्या साईडला एक बसले दिसलं का?
हा नाही ते कुत्रू आहे.
कुत्रू आहे का? पण ते हरिणच आहे, कुत्रू हरणाला बघत असणार 100%.
कुत्रे असते ना.
बरं चला, आपल्याला जायचंय पुढं.
हा जाऊ ना.
अब दाखवा ना एकदा.
आता आता कधी ए ओ इथं
डोंगरावरनं दाखवा ना आपलं देवराजच्या मामाचं गाव दाखवा.
शेवग्याचं चाकू.
बर बर का,
हा
ते शेवग्याचं झाड तुम्ही लावलेले.
बर का, नाही नाही, वस्ती डोंगरावर आता मोठी दिसते.
हा चला डोंगरावर.
चला ना पटकन चला.
हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, ला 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 ला, नवे पंख पसरा उंच उंच लहरा.
अय, तिकडे काय झालं आबा? हे काय झालं? हे शेताचं शेत
ते काय होतं रे देवराज?
हरिण दिसलं का?
हा.
कुठे मला दाखव.
तरी असं माझं गाव आहे डोंगरात. तर तुम्हाला कसं वाटलं तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. दमले मी डोंगरावर येऊन.
अरे थांब, थांब.
वाईन, अंजिरापासून वाईन तयार करणे, म्हणजे अंजिरापासून वेगवेगळे प्रोडक्ट तयार करण्याची कंपनी.
आम्ही इथं जाणार आम्हाला झुमका. कोणी सातारा. मम्मी जाऊ का खाली?
हे रोहिणीच्या चुलत्याचं घर आणि इकडे बैलाचं घर.
छोटी छोटी पिल्लं पडली.
कुठे आहे रे पिल्लू? दाखव.
चला पटकन या.
चल.
इकडं बघा. फटाके. अगं फटाके.
Bye bye. कशाला आले फटाके?
वाजवायला.
बाजरीच्या रक्षणासाठी.
अजून अडकलेलं ते.
कशी बैलगाडी नको नको.
म्हातारी म्हातारी. कसं वाटलं माझ्या मम्मीचं घर ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. चला बस करा आता. राहू दे का बाळाला घेऊन ये म्हणते. काय हो? अरे पोरगं कसं बघतंय आपल्याला. मम्मी त्याला आवाज दे नाही का? येतोय का बघ. यायचं का तुला?
जाऊ का ग आरोही? बाहेर दाखवायचं आपलं पुढचं पण. हा, असं नाही. रोहिणीचे आजोबा दाखवा.
हा जातो ना आता. शाळा आहे पोरला उद्या. चल.
हे आहेत रोहिणीचे आजोबा.
हा. चला मग आपण बाय कर.
काय रे
आपलं बाय कर.
मुखाजे.
मुका दे बाबाले. मुका बी नाही आई घेऊन दिला वाघाला खाली. हा हा चला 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 इकडे बाय कर.
चला येऊ का?
चला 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 सगळ्यांना बाय कर. चला आता ते सगळं गाडीतले बघत राहतो, झोपत नाही अजिबात. हा चल चल बाय बाय. हा हा.